नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. पुणे जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाचे माजी सभापती मंगलदास बांदल यांना ईडीने अटक केली आहे. मंगळवारी वीस ऑगस्टला ईडीच्या पथकाने त्यांच्या घराची झाडाझडती घेतली असता घरात पाच कोटी साठ लाखांची रोकड तसेच एक कोटींची चार घड्याळे आढळून आली. मंगळवारी रात्री उशिरा ईडीने बांदल यांच्यावर अटकेची कारवाई केली. मंगळवारी ईडीच्या पथकाने बांदल यांच्या शिरूर आणि पुण्यातील निवासस्थानांवर छापे टाकले होते. जवळपास सोळा तासांच्या चौकशीनंतर ईडीने बांदल यांना ताब्यात घेतले. पथकाला बांदल यांच्या घरात काही महत्त्वाची कागदपत्रे तसेच पाच कोटी साठ लाखांची रोकड आढळून आली. मंगलदास बांदल यांची शिरूर आणि पुण्यात निवासस्थाने आहेत. मंगळवारी सकाळी शिक्रापूर येथील घरी बांदल यांच्या पत्नी आणि दोन भावांची ईडीच्या अधिकाऱ्यांनी चौकशी केली तर पुण्यातील महंमदवाडी येथील बंगल्यावर जाऊन पथकाने झाडाझडती घेतली. दरम्यान, ईडीच्या अधिकाऱ्यांनी बांदल यांना मुंबईत आणले आहे. आज बुधवारी त्यांना न्यायालयात हजर केले जाईल. तेव्हा ईडीचे वकील त्यांच्या पोलीस कोठडीची मागणी करतील. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.